नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार. आता लाडकी बहीण योजनेचे जे जुने निकष आहे आणि नवीन कोणते निकषामध्ये या ठिकाणी बदल केले जाणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. राज्यात भाजप महायुतीच्या अभूतपूर्व विजयात लाडकी बहीण योजनेचा महत्त्वाचा वाटा आहे. मात्र या योजनेचे निकष बदलण्याची भाषा जी आहे सत्ताधारी आघाडीतील नेते बोलवून दाखवत आहेत. या योजनेअंतर्गत विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील दोन कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यामध्ये पाच महिन्यांची रक्कम सरकारने जमा केली होती. परिणामी या निवडणुकीत राज्यातील महिलांची मतांची टक्केवारी वाढली आणि महायुतीच्या बाजूने जोरदार मतदान झाले. महायुतीची सत्ता पुन्हा आल्यास ही योजना बंद केली जाईल असा प्रचार महाविकास आघाडीकडून निवडणुकी निवडणुकीत करण्यात आला. मात्र महायुतीने सरकारने जे आहे ही योजना सुरू ठेवणार असल्याचे सांगितले. मात्र या योजनेत थोडेफार बदल केले जाण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजना सुरू राहणार असल्याने राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मात्र या योजनेच्या निकषामध्ये बदल होणार असल्याने काही महिलांची चिंता वाढू शकते. तसेच महायुतीची सत्ता पुन्हा राज्यात आल्यास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ केली जाईल असे सांगण्यात आले होते. प्रत्यक्षात ही योजना सुरू ठेवतानाच सध्याची जी पंधराशे रुपयांची रक्कम महिलांना मिळत राहणार आहे, या रकमेत लगेच वाढ होण्याची शक्यता कमी आहे. काय यामध्ये बदल होणार? सध्याच्या निकषानुसार एका कुटुंबात किती महिलांना या योजनेचा लाभ मिळणार यावर मर्यादा नाही. कुटुंबात जरी सात आठ महिला असतील तरी सर्वच्या सर्व महिलांना लाभ सध्या दिला जातो. मात्र आगामी काळात कुटुंबातील केवळ दोन महिलांनाच या योजनेअंतर्गत लाभ घेता येईल असा बदलही या योजनेअंतर्गत केला जाणार आहे, अशी माहिती विश्वसनीय नेत्यांनी दिलेली आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शिस्त लावण्याच्या धोरणाअंतर्गत या योजनेत बदल केले जाणार आहे. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी जाहीर केली होती. यामध्ये काही निकष त्यांनी लावले होते. एक जुलै दोन हजार चोवीस पासून योजनेसाठी अर्ज मागवता मागवण्यात आले होते. महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना आर्थिक सहाय्य देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. अठरा ते साठ वयोगटातील महिला या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. त्यांच्यासाठी कौटुंबिक वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचे आहे, आवश्यक आहे. तसेच कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी, आयकरदाता नसावा असे सध्याचे या योजनेअंतर्गतचे निकष आहेत. तर अशा प्रकारे बघितलं तर या योजनेअंतर्गत आता नवीन निकष जे आहे लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. नवीन बदल जे या योजनेअंतर्गत आपल्याला पाहायला मिळणार आहे याची अधिकृत घोषणा अद्यापर्यंत झालेली नाही, पण सूत्रानुसार मिळालेल्या माहितीनुसार या या जे निषेक आहे यामध्ये आता बदल होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर लाडकी बहीण योजनेसाठी ही एक चिंतेची बाब आहे आणि महत्त्वाची बाब म्हणजे लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी आता सुरू राहील. जोपर्यंत महाविकास महायुती सरकार सध्या महाराष्ट्रामध्ये आहे तोपर्यंत ही योजना सुरू राहील. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचं विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथे साम्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.